आजी, मी शाळेत ना आलो.
हो ग.
शाळा लवकर सुटली आमची.
आज सकाळी शाळा होती?
हो.
होय, आलीस शाळेत ना?
जेवायला? हो, जेवायला काय केलीस?
जेवायला जरा खारं वांग भाकरी करूया की बाळा.
हो.
हा, तुला आवडतंय?
वा, मला आवडते. कवा केली पण नाही.
जरा जरा मोठं मोठं तण उपसा लागलोय ग.
हा हा.
हा, मग काय आपल्या रानात मोठं मोठं तण उपसा लागलोय.
हो.
हे बघ बाळा, हे तण. चला मग वांगी तोडूया आणि वांग्याचं आपलं खारं वांग तुला आवडतंय ना मग?
हो, मला लय आवडते.
मग वांग्याचं ते करूया. चला.
हो.
हे बघ की मोठं मोठं तण कसं आलंय
हम्म. होतं पण आहे बघ.
आहे का?
हम्म.
हे बघ किती छान आहे बघ, दोन तोडली. हे बघ इथे काय का?
किती काय?
अगं बाई ग, हा तोड तोड. हा चल ग बाई शिवानी, चल तुला भूक लागली हा?
हो.
चल तुला करून देते. चल वांग आणि भाकरी खायचं. ये पलीकड तू.
मग गेलं मग गेलं लागले.
चल बाळा, वांगी धुतली बस, अंग भिजवू नको, ये. न नमस्कार बाळांनो, कशा आहात?
नमस्कार.
तर आता आपण खारं वांग करायचं आहे. आमच्या शिवांगीला लय आवडतंय. तर खारं वांग बघा, आपण हे काटं काढलंय, तर आता चिरून घेऊया आपण. हे का चिरून घ्यायचं, असं असं चिरून घ्यायचं. खारं वांग करायचं, ते मसाला सगळा ह्याच्यामध्ये आत भरला पाहिजे ना, तर असं चिरून घ्यायचं आहे. तर असं चिरून घ्यायचं आहे बघा. हे चार भाग झालं पाहिजे. आणि ह्याची काटं सगळी काढलेत. हे बघा ही काटं. आणि देठ असा लांबच ठेवायचा. ह्या देठामध्ये जेवढी चव असते ती वांग्यामध्ये उतरते. मुख्य गोष्ट, देठ काढायचा नाही, उगो किंचित थोडासा कट करून काढायचा, असा थोडासा काढायचा. हे बघा, अशी सगळी वांगी चिरून घ्यायची.
हे बघा, हे सगळे चिरून घेतलेत वांगी आता. तर आता ह्याला लागणारं साहित्य लसूण, जिरं, मिरच्या, मीठ, हळद, धन आणि कोथिंबीर. थांब थांब आता काढू आणि आणि चार भाज म्हणस. तू भाजायला शिकायला लागली. बघा आमच्या श्रावणीने किती छान भाजलेत. हं भाज मुला. तर आता जिरं आणि धन भाजून घेणार आहे. भाजले की लवकर बारीक होतंय. तर आता आपण शेंगदाणे भाजलेले ते वाटून घेऊया. लई बारीक पण वाटायचं नाही, जरा मोठं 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 ठेवायचं हे, म्हणजे चव लई छान लागते खाऱ्या वांग्यामध्ये. लई बारीक ठेवलं म्हणजे लई बारीक नको वाटतंय, पिटाळ पिटाळ लागतंय. जरा मोठं मोठं ठेवायचं. बघा मोठं मोठं शेंगदाणे कुठं घालून भाजी किती छान होत्या, खाऊन तरी बघा आज खार वांग आपलं. तर हे भाजलेलं आहे आणि हे काढून घेऊया वाटायला. तरी लसूण, दोन तीन मिरच्या आणि कोथिंबीर वाटायला घेऊया. तर हे बघा आलं, लसूण, कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, आता हे जिरं आणि धनं असं बारीक वाटून घ्यायचं ह्याला. आणि हे खारं वांग का नाही प्रवासाला पण तुम्ही नेला तरी चालतंय, कारण का दोन तीन दिवस टिकतंय, मात्र होत नाही लगेच. हे सगळं तेलामध्ये केलेलं असते ना, त्याच्यामुळे मात्र होऊ शकत नाही, प्रवासाला चांगलं असतंय. आज बघा तुमचे दादा वहिनी बाहेर कार्यक्रमाला गेलेत, नाहीतर तुम्ही म्हणणार दादा वहिनी दिसेना आता आज बाहेर त्यांचं बारशाचा कार्यक्रम गेले. त्याच्यामुळं ही शिवानी आहे बघा, शिवानी माझ्याबरोबर दादांची मुलगी, म्हणजे माझं लोक आणि सून पूजा आणि अनिल, त्यांनी बाहेर कार्यक्रमानिमित्त गेले तर बारशाच्या कार्यक्रमाला. आणि आज नातीला आमच्या सोडून गेले तिथं, नात आणि मी आहे आपलं, आम्ही करायला लागलोय बघा आज. हे शेंगादान कूट, हे जिरं, धनं, लसूण, आलं, कोथिंबीर आणि हे मीठ आणि हे हळद, आता हे सगळं एकत्र करून मिक्स करायचं, आज वांग्यामध्ये भरून घ्यायचं हे.
जरा आपलं मसाला वाटलेलं पाणी आहे. तर आपण असं हे भरायचं बघा. हे आपण वांगे कापले का नाही मगाशी, तर याच्यामध्ये घालायची चारी बाजूने. हे का असं सगळी वांगी भरून घ्यायचं. खलबत्ता दगडामध्ये वाटलेलं हे सगळं, मिक्सरला लावलेलं नाही. मिक्सरला लावण्यापेक्षा दगडामध्ये वाटून केलेलं किती चव आणि चुलीवरचं बघा आज तुम्ही खाऊन म्हण.
आजी, मला हे सगळं बघून आताच खाऊ वाटायला लागलं.
हो ग बाय, खाऊ वाटायला लय वास छान यायला लागलाय नाही.
होय.
हम्म, झाले की आता करते, लगेच खा बाळा.
हो.
तू शाळेत आल्यावर आज काय खाल्ली नाहीस वाटतं?
नाही.
पप्पा मम्मी नाही म्हणून काय मागे ना झाले असं? आजीकडे काय मागत नाहीस? हा येतेत आता एवढ्यात पप्पा मम्मी.
हा.
आता ही कढई ठेवलेली आहे, हे बघा कढई तापलेली आहे. तर आता तेल घालायचं त्याच्यामध्ये. तेल जरा खाऱ्या वांग्याला जादा लागते, तर तेल कडलेलं आहे आता. आणि जिरं टाकूया. जिरं पण कडलं तर आता वांगी घालूया याच्यामध्ये. असं जरा वरचीवर बारीक आरावर हे भाजून घ्यायचं, आपलं खालीवर करून घ्यायचं, एक जीव करायचं.
आणि राहिलेला मसाला पण ह्याच्यामध्ये घालायचा वर. बघा आताच कसा वास सुटला. वर खाली करून घेऊया आणि एकदा. तर त्याच्यामध्ये पाणी घालायचं. तर त्याच्यावर झाकूया, आता शिजू दे. बघा कसं सगळीकडे शिजा लागले. बघायचं आणि थोड्या वेळानं काढायचं. आपल्याला पातळ भातावर पाहिजे तर ठेवायचं, नाहीतर पूर्ण सुकं करून घ्यायचं हे. आणि एक पाच मिनिट आटू द्यायचं याला.
आजी झाले का? मला भूक लागले.
हा झाले झाले झाले, बघते दमा बाळा.
हा.
शिजले का बघते अनेकदा. हा शिजले बघ, शिजले बघ.
हा
तुला वाढू का बाळा?
हा वाट.
थांब जरा, वांग शिजले का बघूया. हा शिजले वांग, शिजले.
हम्म.
धर प्लेट कुठे गेलं? प्लेट घे. बघ बरं कसं झालंय. थांब हं जेवा. बघा वांग आणि भाकरी. हा जेव मला.
आजी तू पण जेव की माझ्या बरोबर.
मी नंतर जेवते पप्पा, मा तुझं बाबा आणि आई आल्यावर. आणि तू जेव मला, तुला भूक लागली ना? तू जेव. झालंय तयारी, उतरूया खाली.
आजी छान झाल्या.
हो छान झाले का? खा मला.
अजून जरा वाढू का?
नको.
जरा पी के रस्सा बघू, पी जरा.
हम्म, मस्त.
मस्त झाले बघा. आज खारं वांग्यामुळे चवच लय भारी. चव एवढा आहे की पुन्हा कशाची आठवणच होणार नाही तुम्हाला. बघा हे रस्सा पण केला भातावर खायला. बघा हे भातावर खाता पण यावं म्हणून त्यासाठी जरा रस्सा पण करायचा. हे का हे का रस्सा लय करायचा नाही उगाच जरा. तुम्ही प्रवासाला जर जाणार असाल तर हे अजिबात रस्सा ठेवायचा नाही, नुसतं वांगच मसाला वांग, नुसतं असं वांग राहिलं पाहिजे. तर ते प्रवासाला दोन तीन दिवस टिकतंय आणि दोन तीन दिवस राहतंय, पण काही सुद्धा होत नाही त्याला. हे आम्ही भातावर खायसाठी जरा आदन केलेलं आहे. आणि दिदू पाहिजे का तुला जरा?
नको नको.
जरा जरा खा के आणि जरा घे, घे जरा, हा घे, भाकरी चुरून खातो जरा. आमची नातवंड आहेत हो, नातवंड असल्यामुळे जरा भातावर खातेत म्हणून जरा रसा ठेवलाय. रसा आवडतोय पोरांना. तीन चार आहे ती आमची अनिलची पोरं, त्याच्यामुळं जरा रसा ठेवलाय बघा. आणि करा, खाऊन बघा आणि खाऊन बघा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंट करायला विसरू नका. आम्हाला काही ते म्हणायला येत नाही, तर आम्ही आपलं कमेंट करा म्हणतो. धन्यवाद. आणि काय जर तुम्हाला दुसरं जर पदार्थ पाहिजे असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा तुम्ही. आम्ही ते चुलीवरचं बनवून दाखवू शकतो तुम्हाला आणि तुम्ही करूही शकता बघून. धन्यवाद.